साची भरीन दुरडी.
मनोविकार म्हणजे मनात जी वाईट वासना आहे, विकार आहेत विकार, काम, राग, मत्सर, लोभ, अहंकार, हे विकार बाजूला गेले पाहिजे.
हा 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 असं का?
हा.
ऐका जोगवा जोगवा मागणं.
आता साधने झाले मी निसंग.
मी निसंग.
वा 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 वा.
विकल्प नवऱ्याचा सोडियाला संग.
संघ म्हणजे आपल्या जो विकल्प आहे तो सोडायचा, त्याचं नाव विकल्प.
हा हा
फक्त विकल्प बाजूला काढायचा. कारण विकल्प कुठं घुसला माहितीये का?
इकडे बी सांगा ना.
विकल्प कुठं घुसला?
हा
विकल्पाने काय काम केलं?
हा
रामाला राज्याभिषेक होणार होता कोणला?
रामाला. हा
पण तो विकल्प त्याचं झाड कुठं आला? तो हिवराच्या झाडाला, आणि तिथं बसली ती मंथरा, आणि तिच्यात घुसला, आणि तिच्या मार्फत काही काही तर रामाला राज्याभिषेक होऊन दिला नाही त्या विकल्पाने.
बर. हा हा
विकल्पाने राज्याभिषेक होऊन दिला नाही, रामाला वनवासाला लावलं. म्हणून तो विकल्प आपल्यात असू नये, वारकऱ्यामध्ये असू नये, असं नाथ महाराजांचं म्हणणं आहे.
असं मग आहे का आपल्यात? आहे.
आता काय माहिती, ज्याची त्याला माहिती. काय दिसतो का? आता दिसल्यावर धरून हाणता येईल त्याला. आता तो आत सगळी गडबड आत बाहेर नाही.
आता साधने झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग.
संघ
काम क्रोध हे झाडियले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग.
मार्ग सुरंग.
ऐसा जोगवा जोगवा मागण.
ऐसा
हो, ऐसा काय एक तर द्या नाही तर देऊन. ऐसा जोगवा मागून ठेविला, जाऊन महाद्वारी नवस फेडिला.
ठेवीला ठेवीला नवस फेडीला. हा महाद्वार.
फुका फुका.
हा हा महाद्वारात पांडुरंगाच्या.
बोला ना, फुका जा ना एक.
हा हा मग
हा, असं का? एकपणे जनार्दनी देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
हा मग चुकविला. एकपणे कुठं बी नाथ महाराज म्हणे एका जनार्दन एकपणे उभा चैतन्याची कुठं बी दिसला पाहिजे देव, पाहिजे ते मुंगीत सुद्धा दिसला पाहिजे.
असं. हा, जनावरासुद्धा दिसला पाहिजे, कुठे बी दिसला पाहिजे.
हा कुठे बी दिसला दिसलाच पाहिजे.
चांगलं सांगितलं बरं का मी, इतकं इतकं वाचलं नव्हतं आणि तुम्ही एवढं फोडून सांगितलं, मला वाटलं तुम्हाला काहीच येत नाही, पण चांगलं आहे
हा हा मग मोक्का रे का या, आणि हे हे खेळ मोक्का रे का तुका म्हणे ते पाहिजे जाती गोतीचे येड्या गबाळ्याचे काम नव्हे.
जातीचे. हा हा. अनदी निर्गुण प्रगटली भवानी
आनंदी निर्गुण प्रगटली भवानी आईचा जोगवा
आणि जोगवा जोगवा मागणं.
आईचा जोगवा जोगवा मागण, आईचा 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 जोगवा जोगवा मागण, आईचा जोगवा जोगवा मागण, आईचा जोगवा जोगवा मागण.
बघून द्या, बघून द्या, बघून द्या.
टाक ना.